नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी हिरव्या मिरचीचा ठेचा बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे पोपटी मिरची घेतलेली आहे. ही मिरची एकदम कमी तिखट असते, म्हणजे तिखटच नसते. आणि ही हिरवी मिरची आहे, ही जरा थोडीशी याच्यापेक्षा जास्त तिखट असते, तर ती थोडीशी मी घेतलेली आहे, थोडीच घेतलेली आहे, जास्त नाही. आणि इथे लसूण घेतलेला आहे, दोन कांड्या लसूण हा आहे. म्हणजे लसूणसुद्धा आपल्याला जास्त घ्यायचा आहे, कारण लसणाने ठेच्याला खूप छान टेस्ट येते आणि त्याचा वासही खूप सुंदर छान येतो. इथे मी मीठ घेतलेलं आहे आणि हे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. तर सुरुवातीला या मिरच्या ज्या आहेत त्या कढईमध्ये भाजून घ्यायच्या आहेत. तर या मिरच्या फुल गॅसवर भाजून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्याचा जो तिखटपणा असेल तो अजून कमी होतो. मिरच्या चटचट वाजायला लागल्या की या मिरच्या काढून घ्यायच्या आहेत. यामध्ये लसूण घालायचा आहे, गॅस बारीक करायचा आहे. थोडंसं हे पण हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर भाजलेल्या मिरच्या या कढईतच टाकायच्या आहेत. गॅस बारीक करायचा आहे. त्यामध्ये हे भाजलेले शेंगदाणे घालायचे, मीठ घालायचे चवीनुसार आणि तेल टाकायचं आहे. व हलवून घ्यायचं आहे. यांना चांगलं हलवायचं आहे. आणि दोन मिनिट हे झाकण ठेवायचं आहे, गॅस बारीक करायचा आहे. हे पाहू शकता, एक वाफ याला आलेली आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि याच उलथण्याने ह्या मिरच्या मध्येच कट करायच्या आहे किंवा तुम्ही आधीही त्या कट करून घेऊ शकता. या प्रकारे करायचं आहे.
गॅस आता मी बंद करणार आहे आणि ही कढई एका स्टँडवर ठेवणार आहे. आता ही नारळाची करवंटी घेतलेली आहे मी इथे. तुम्ही इथे तांब्याचा वापर पण करू शकता. आता ही जी मिरची आहे ती आता छान अशी यानीच रगडून घ्यायची आहे. इथे ही मिरची आता रगडून झालेली आहे. आता हे परत गॅसवर ठेवायचे आहे कढई. आता हे जे करवंटीला लागलेलं आहे ते एका चमच्याच्या नाहीतर उलटण्याच्या साहाय्याने काढून घ्यायचं आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे. हे सर्व व्यवस्थित एकदा हलवून घ्यायचे आणि एक चमचा तेल त्यामध्ये टाकायचं आहे. इथे एक चमचा मी तेल टाकलेलं आहे. सुरुवातीला पण टाकलेलं होतं, दीड चमचा तरी टाकलेलं होतं. चांगली व्यवस्थित आता ही परतून घ्यायची आहे. इथे हा मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे. करून पहा एकदा, खूप छान लागतो आणि खूप सोपाही आहे करायला. शक्यतो हा ठेचा करायचा असेल तर तुम्ही लोखंडाची कढई किंवा लोखंडी तवा या गोष्टींचा वापर करू शकता, कारण त्यामध्ये ना टेस्ट पण त्याची एकदम वेगळीच लागते. लोखंडाच्या वस्तूत जर ठेचा वगैरे केला तर खूप छान लागतो. हे पहा, एकदम छान असा हा ठेचा आपला तयार झालेला आहे. आता हा काढून घेत आहे मी. हा इथे मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदम छान झणझणीत असा झालेला आहे. तुम्ही नक्की एकदा करून पहा.